संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी मार्गावर अनेक सेवाभावी संस्था काम करत असतात. श्री श्री रविशंकर यांची आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे स्वयंसेवकही या पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांना सेवा देत आहेत. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता चांदोबाचा लिंब या ठिकाणी आहे आणि आपण नुकतंच पाहिलं माऊलींचं पहिलं उभं रिंगण चांदोबाचा लिंब या ठिकाणी पार पडलेलं आहे. माऊलींचा पालखी सोहळा ज्यावेळेला आळंदी ते पंढरपूर असा प्रवास करतो त्यावेळेला अनेक संस्था आहेत ज्या सेवाभावी कार्य करत असतात. माझ्याबरोबर आता तुम्ही पाहताय आर्ट ऑफ लिव्हिंगची सगळे मेंबर्स आहेत, सदस्य आहेत आणि हे सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून माऊलींच्या या पालखी सोहळ्यामध्ये स्वयंसेवक म्हणून काम करतायत, सेवेचं काम करतायत. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. तुमचं नाव सांगा, तुमच्या संस्थेचं नाव सांगा आणि तुमचं काम सांगा.
मी सूर्यकांत जाधव, परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेतर्फे आम्ही इथे आलेलो आहोत. परमपूज्य गुरुदेवांच्या <clears throat> प्रेरणेने आणि त्यांच्या आशीर्वादाने या वारीमध्ये आम्ही अनेक उपक्रम करत आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जेव्हा <clears throat> पालखी आळंदीतनं निघते त्यावेळी तिथून जे सुरुवात होती स्वच्छता अभियानाला ती पंढरपूरपर्यंत अविरत आमची स्वच्छता सेवा चालू असते. त्याचबरोबर जे वारकरी विठ्ठलाला भेटण्यासाठी चालतात, दिवसभर पायी चालत असताना थकतात, वृद्ध मंडळी असतात, तर त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या पायाची मसाज करतो आमचे सगळे व्हॉलेंटियर्स. तसेच या वर्षीपासून आम्ही कांस्य थाळीवरती मसाज एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे. त्याचबरोबर जे काही वारकरी इथे वारीमध्ये असतात त्यांच्यासाठी पिण्याचे 5 टँकर, एक <clears throat> tanker गरम पाण्याचा असतो. जे वयोवृद्ध वारकरी आहेत, आजारी वारकरी आहेत, त्यांना गरम पाण्याची सोय व्हावी म्हणून एक गरम पाण्याचा टँकर पण आम्ही सोबत ठेवलेला असतो. त्याचबरोबर आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे या वारीमध्ये आम्ही बऱ्याचशा ठिकाणी मेडिकल कॅम्प्स घेतलेले आहेत आणि जे वारकरी असतात त्यांना आम्ही मेडिकल सुविधा पुरवतो.
वा, खूप सुंदर. आपण या सगळ्यांना शुभेच्छा देऊया. खूप छान असं काम या संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्र.